निर्णय घेऊन महाराष्ट्राचे खरे लाडके मुख्यमंत्री जर तुम्हाला व्हायचं असेल तर आम्हाला शंभर टक्के पगार भेटला पाहिजे. अहो असं कोणतं क्षेत्र आहे की जिथं तीस तीस वर्ष बिनपगारी काम करायचं? अहो एखादा डॉक्टर नाही बिनपगारी काम करत. कलेक्टर साहेब, माझा जर आवाज तुम्हाला येत असेल, कारण तुम्ही शासनातले महत्वाचे प्रशासकीय अधिकारी आहात, तुम्हाला आमचं सांगणं आहे, तुम्हाला एक गुरुजी म्हणून आदेश आहे आमचा, त्या गुरुला आठवा ज्यांनी तुम्हाला कलेक्टर केलेला आहे. आणि आमचा आक्रोश मोर्चा तुमच्या माध्यमातून या मंत्र्यांच्या मोबाईलमध्ये आणि मंत्र्यांच्या कम्प्युटरमध्ये गेलाच पाहिजे. नाही गेला ना तर मनाई बांधवांनो. म्हणून म्हणजे आपणास विनंती आहे, पुरोगामी महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज सांगतात सर्व पोटास लावणे आहे. आम्ही आम्ही नाही का मग महाराष्ट्रातले? मुख्यमंत्री साहेब, आम्हाला पोटास लावा की आम्ही तरसतोय हो, आम्ही हक्काचं मागतोय. तुम्ही वीस वीस दहा दहा टक्के पगार वाढवून घेता, आमदाराची पगार वाढते, खासदाराची पगार वाढते. अहो एका शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक माणूस अगदी पगारी आहे आणि दुसरा माणूस अक्षरशः शुल्लक शुल्लक दहा पाच हजारावर काम करतोय. अजूनही काही बांधवांना पगारच नाही. अहो काही निवृत्त झाले फक्त शाल आणि श्रीफळ घेऊन. इथं बसलेल्या माझ्या बांधवांचं जर वय पाहिलं तर दोन हजार तीस पर्यंत मला वाटत नाही एक पाच पन्नास सोडले तर बाकीचे कोणी सेवानिवृत्त होणार नाहीत, सगळे सेवानिवृत्त होणार आहेत. किती अन्याय, किती अन्याय सहन करायचा. म्हणून माझी सगळ्या शिक्षकांना विनंती आहे, शासन कोणतंही असो, आम्ही शासनाच्या विरोधात नाही. शिक्षक हा कुणाच पक्षाचा नसतो, शिक्षकाचा एकच पक्ष विद्यार्थी, शिक्षकाचा एकच पक्ष त्याची शाळा. कलेक्टर साहेब, आम्हाला नाही सोबत हो, आमचं दैवत शाळामध्ये आहे, त्या विद्यार्थ्यांना घडवणारे आम्ही गुरुजी आहोत. आणि आमच्याच पोटाला पीळ देऊन तुम्ही तुम्हीच आमच्या पोटाला पीळ देऊन खऱ्या अर्थाने आम्हाला असं करताय, कशासाठी? काय घोडा मारलाय आम्ही नेमकं तुमचं? अहो तुम्ही एकीकडे म्हणताय शासनाकडे पैसा नाही आणि दुसरीकडे दुसरीकडे कुठलंच आंदोलन न करता, कोणीच रस्त्यावर न येता, कोणताच आक्रोश न मांडता तुम्ही पस्तीस हजार कोटी रुपयाच्या योजना आणता. खरं वाटत नाही म्हणजे आणि बरंही वाटत नाही, कारण पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणतात तिजोरीत आहे. आम्ही अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. हे कुठून आले हो? आणि आम्ही मांडाय गेलो तर ती इकू घरी इकू.
मी सांगितलं, मी स्वतः अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे. चार विषयामध्ये एम ए केलेला माणूस आज आक्रोश करतोय. भीक मागितली आम्ही नांदेडमध्ये काल, शिक्षकांनी भीक मागावी. अहो मुंडन केलं बांधवांनी आमच्या, शिक्षकांनी मुंडन करावं, शिक्षकांनी आक्रोश मांडावा. अरे कुठं नेऊन ठेवलाय तुम्ही महाराष्ट्र? लाज वाटत नाही तुम्हाला? एकीकडे सांगताय की भारतामध्ये महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या तिसऱ्या स्थानावर आलाय आणि जगामध्ये भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानावर आहे. कुणाला फसवताय? कुणाला फसवताय? कुणाला बनवताय? अरे काय चाललंय तुमचं? या देशामध्ये इंग्रज बरे होते म्हणण्याची वेळ आली, कारण इंग्रज सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांना जेव्हाची तेव्हा पगार द्यायचे हो, फुकट काम करून घ्यायचे नाही. एकीकडे आम्ही देशाचा अमृत महोत्सव साजरा करतोय, एकीकडे आम्ही या मराठवाड्याचा महाराष्ट्राचा अमृत महोत्सव साजरा करतोय आणि दुसरीकडे मात्र त्या अमृत महोत्सवामध्ये सहभागी असलेला माझा शेतकरी बांधव आणि माझा सैनिक बांधव आणि माझा शिक्षक बांधव रडतोय, आत्महत्या करतोय. काय म्हणून माझी शिक्षकांना विनंती आहे, आपल्यावर जबाबदारी आहे, आपण पिढी घडवणारे आहोत आणि आपल्यावर जर कोणी अन्याय करत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडावी लागेल. अरे आंदोलन कसं करायचं आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो आणि आम्हीच आंदोलन करत असताना जर आमच्या हक्काची मागणी पूर्ण न होता आम्ही जर पेटून उठत नसू तर मग कोण्या कोण्या तोंडानं आपण शिक्षक आहोत? म्हणून माझी